नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण या ठिकाणच्या उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो आहोत, उत्तर भारतामध्ये या ठिकाणी डब्ल्यू डी सक्रिय आहे आणि या ठिकाणी कमी दाबासाठी अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होऊ लागलं आहे. त्यामुळे हवामानात नेमकी काय बदल होणार आहेत या संदर्भात या व्हिडिओत आपण माहिती घेणार आहोत. भारतीय हवामान खात्याच्या अलर्टनुसार अतिउत्तरेला आज डब्ल्यू डी सक्रिय होईल. यामध्ये जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड या राज्यांचा समावेश आहे. मात्र उद्या अकरा तारखेला कोणत्याही प्रकारचा अलर्ट देण्यात आलेला नाही. सध्या आकाश निरभ्र आहे, त्यामुळे थंडीचं प्रमाण वाढलंय. उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मध्य महाराष्ट्राच्याही काही भागामध्ये थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. किंचितशी थंडीमध्ये आता वाढ होते. जी एफ एस मॉडेलने उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय होण्याचा अंदाज दिला आहे. त्याचबरोबर अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान कमी दाबाचा देखील अंदाज दिलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो आणि याही ठिकाणी बघू शकतो. उद्या देखील डब्ल्यू डीचा प्रभाव राहणार आहे. त्याच दरम्यान आपण बघतो की चौदा पंधराला श्रीलंकेच्या आजूबाजूने एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे श्रीलंकेवर त्याचा परिणाम होईल असं दिसतंय. प्राथमिक अंदाजानुसार उत्तर भारतात सोळा तारखेला थोडं डब्ल्यू डी प्रभावी येण्याची शक्यता आहे. सतरा तारखेला देखील उत्तर भारतात डब्ल्यू डी असणार आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र हे श्रीलंकेच्या मार्गे तामिळनाडूकडे सरकतंय. अठरा तारखेला या दोन्ही सिस्टममध्ये आपल्याला एक बदल असा दिसतोय की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान देखील वातावरण बदलतंय आणि त्याचवेळी श्रीलंकेच्या दरम्यानही वातावरण बदलतंय. त्यामुळे दोन्ही समुद्रामध्ये खास करून बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला मोठ्या हालचालींची शक्यता आहे. एकोणीस तारखेला आपण बघतो की बंगालच्या उपसागरातील हालचालींमध्ये वाढ होईल, परंतु किंवा उत्तर भारतातील डब्ल्यू डी विशेष प्रभावी नाहीत. सध्या महाराष्ट्रामध्ये थोडं मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये आणि अगदी सोलापूरपर्यंत, उत्तर कोकणामध्ये देखील थंडीचं प्रमाण थोडं वाढलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रात जी थंडी कमी होते ती थोडी वाढलेली दिसते सध्या. आणि ही अकरा तारखेला विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या दक्षिणेत थोडं किंवा दक्षिण कोकणात कमी होणार आहे. आणखी बारा तारखेला थोडी आणखी त्यात घट येईल. पुढे पुढे थोडी घट राहणार आहे, परंतु विदर्भाच्या पूर्व भागामध्ये थंडी कायम राहील.
थंडीमध्ये चढ उतार होण्याची शक्यता आहे. साधारणपणे थंडीचं प्रमाण सतरा, अठरा, एकोणीस अधिक दक्षिणेकडून महाराष्ट्राच्या कमी होईल असा अंदाज आहे. सी एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार एक कमी दाबाचं क्षेत्र श्रीलंका, तामिळनाडू, केरळ, दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेशचा काही भाग आणि रायलसीमाच्या काही भागामध्ये प्रभाव टाकण्याची शक्यता या आठवड्यामध्ये आहे. आणि एक त्याहीपेक्षा प्रभावी अशा प्रकारचं कमी दाबाचं क्षेत्र हे बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार होणार आहे आणि संपूर्ण बंगालचा उपसागर व्यापणार आहे. जवळपास मध्य बंगालच्या उपसागरापर्यंत त्याचा प्रभाव राहील. आत्ताच्या अंदाजानुसार तरी दक्षिणेकडून महाराष्ट्राच्या मार्चमध्ये हवामान हालचाली होतील असं दिसते. मात्र एप्रिलमध्ये संपूर्ण भारतात हवामान बदलत असल्यामुळे एप्रिलमध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव अधिक राहील असं दिसते. मेमध्ये देखील हवामानात मोठे बदल होतील आणि ते सातत्याने आपल्याला दक्षिण भारत आणि उत्तर भारतातील डब्ल्यू डीशी एक ट्रपच्याद्वारे पाऊस देतील असं दिसते. एस आय पी एस मॉडेलमध्ये अजून एप्रिल मे संदर्भातल्या अंदाजात बदल नाही. एन एम ई मॉडेलने महाराष्ट्रात फारसं एप्रिलमध्ये पावसाचं वातावरण दाखवलेलं नाही आहे. मात्र कोकण किनारपट्टीला थोडा प्रभाव मेमध्ये सुरू होईल असा अंदाज देण्यात आलेला आहे. आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेला सिस्टम बनतील असंही सांगण्यात आलं आहे. त्यामुळे मे थोडा वादळी पावसाचा राहण्याची शक्यता मध्ये बघतो. मध्य भारतासहित उत्तर भारतात, दक्षिण भारतात पावसाचा अंदाज आहे. साधारणपणे बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक प्रभावी अशा प्रकारची सिस्टम विकसित होईल असा अंदाज आहे. उत्तर भारतातही दरम्यानच्या काळात डब्ल्यू डी येणार आहेत. या पंधरा दिवसामध्ये या घडामोडी घडणार आहेत. त्यामुळे सतरा तारखेनंतर वातावरण पुन्हा बदलण्याची शक्यता आहे. या वातावरणात सातत्याने बदल होत असतो, परंतु एकाच वेळेस आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र आणि संपूर्ण अगदी गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत अठरा तारखेला वातावरण बदलतंय. एकोणीसला हे वातावरण मध्य प्रदेशपर्यंत सरकण्याची शक्यता आहे. त्याचा प्रभाव एकोणीसला एकोणीस वीसला कमी होईल. मात्र बंगालच्या उपसागरातील सिस्टम ही भारताच्या दिशेने सरकताना दाखवण्यात आली आहे. सध्या वातावरणात बाष्प नाही, त्यामुळे विशेष अशा प्रकारचं भूभागावरील वातावरण कमी दाबाला पोषक नसतं आणि त्यामुळे तसे भारतीय भूभागावर कमी दाब फार तीव्रतेने येत नाहीत.
मात्र फेब्रुवारीचा शेवटचा आठवडा देखील थोडा वातावरण बदलाचा राहण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रात ढगाळ वातावरण कमी झालेलं आहे आणि त्याचा परिणाम थोडंफार थंडीचा प्रभाव आपल्याला जाणवतोय. काही ठिकाणी थोडं उत्तरेकडील वाऱ्यांचा प्रभाव असल्यामुळे देखील आपल्याला थंडी थोडी जाणवते उत्तरेकडून. आपण हा अंदाज मुद्दाम ढगाळ परिस्थितीसाठी किंवा पावसाच्या वातावरणासाठी बघतो. आपल्याला सतरा तारखेपर्यंत पुन्हा वातावरणात बदल दिसणार आहे. अगदी गुजरात राजस्थानपर्यंत डब्ल्यू डीचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. अठरा तारखेला आपण बघतो थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये देखील निर्माण होण्याची शक्यता आहे. थोडं विदर्भात हलक्या पावसाची शक्यता देखील नाकारता येत नाही. त्यामुळे अठरा तारखेपर्यंत काय वातावरण बदलतंय हे बघणं आवश्यक आहे. एकवीस तारखेपासून महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढेल असा अंदाज आहे. साधारणपणे एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस तारखांना वातावरणात खूप ढगाळपणा येणार आहे, हे लक्षात घ्या. बंगालच्या उपसागरात सिस्टम बनत असली तरी हल्लीच्या म्हणजे या काळातल्या सिस्टम ह्या फारशा प्रभावीपणे भूभागावर येत नसतात. तरी देखील तामिळनाडू, केरळ आणि श्रीलंकेच्या दरम्यान या सिस्टमचा प्रभाव पडण्याची शक्यता राहणार आहे. साधारणपणे ही दक्षिण भागातच राहण्याची शक्यता आहे सध्याच्या अंदाजानुसार. पुन्हा एक सिस्टम तीव्र पद्धतीने या ठिकाणी बनणार आहे आणि त्याचा किती प्रभाव पडतोय तेही आपण बघणार आहोत. परंतु सध्या ही सिस्टम पुन्हा दक्षिणेला सरकून श्रीलंकेवर प्रभाव टाकेल. या पलीकडे तिचा प्रभाव भारतीय भूभागावर पडणार नाही. मात्र तरी देखील सतरा तारखेनंतर मध्य भारतावर पुन्हा ढगाळ परिस्थिती आणि काही पावसाचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात किती परिणाम होईल यावर आपण लक्ष देऊन असू. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.